श्रीराम जय राम जय जय राम. Sadguru shree Brahmchaitanya Gondavalekar Maharaj यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त श्री रं भ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक सत्तावीस मार्च. आजचे बोधवचन. वासना म्हणजे देवाच्या विरुद्ध असलेली आपली इच्छा. श्रीराम. वासनेत जीवाचा जन्म आहे आणि त्याचा मृत्यूही वासनेतच झाला तर पुन्हा जन्म वासनेतच आहे. जीवाच्या हाती जन्म नाही, पण मृत्यू वासनेत होऊ द्यायचा नाही. हा पुरुषार्थ करण्याचं स्वातंत्र्य आणि सामर्थ्य फक्त मानवाला आहे. घट्ट देहभाव म्हणजे वासना. देहाचा आकुंचितपणा कमी करणे, देहाच्या पलीकडचा विचार करणे आवश्यक आहे. फक्त पायापुरते पाहणं थांबवलं की वासना क्षीण होत जाईल. चार काड्यांचे घरटे बांधून कावळे चिमण्याही संसार करतात. बुद्धिमान माणसानं असं वागू नये. घरट्याच्या झाडाचा, झाडाच्या भूमीचा, मिळणाऱ्या जलाचा, सूर्यप्रकाशाचा, हवेचा, आकाशाचा असा विचार हवा. यांच्याशिवाय झाड नाही, आपलं घरटं नाही, मग आपण कुठले? असा वि विशाल विचार करत असता त्या ऊर्ध्वमूल आणि अधशाखा असलेल्या महावृक्षाचा विचार करावा. मग क्षराक्षर पुरुषाचा विचार आणि त्यापुढे पुरुषोत्तमाचं ज्ञान झालं की जीव हा शिवरूप होणारच. घरट्यातून, संकुचित विचारातून बाहेर पडलेला जीव शिवोहम शिवोहम म्हणायला लागतो. जीवाचं मन निर्वासन होतं, मनाची उन्मनी अवस्था होते. देवाच्या इच्छेविरुद्धची आपली वासना जीवाला सुख, समाधान, आनंद, शांती यापासून दूर ठेवते. आपला देह हा एकदेशी आणि काळाचा घास आहे. देव अनादी, अनंत आणि अक्षय आहे. तो विश्वाचा निर्माता आहे. विश्वाचं पालन कसं करायचं हे तो ठरवतो. त्याची इच्छा श्रेष्ठ. त्या इच्छेत आपली इच्छा विलीन करावी, ढवळाढवळ करू नये.
रावणाच्या आईनं वाळूचा महादेव केला. त्याची पूजा करत असताना रावणाने पाहिलं, पूजेसाठी कैलासासह स्वयं महादेवालाच आणतो असं ठरवून तो गेला. त्याचा प्रयत्न फसला. महादेवानं दिलेलं प्राणलिंगही महाबळेश्वरालाच राहिलं. गेला तसा रिकाम्या हाताने महाबळी रावण परत आला, कारण विश्वाच्या संरचनेत तो बदल करू पाहत होता. हिमालयाचे अत्युच्च कैलास शिखर त्याला लंकेच्या समुद्रसपाटीवर आणायचे होते. ईश्वरास ते कसे मान्य होणार? जीवाची वासना दुबळी असते. ईश्वराच्या विरुद्ध जाणे अशक्य आहे. डॉक्टर सांगेल ते औषध घेणं आणि पथ्य पाळणे हे रोगाच्या हिताचं आहे. त्याने आपली बुद्धी चालवली तर मृत्यूशीच गाठ पडेल. कंसमामाला त्याच्या सामर्थ्याचा असाच गर्व होता. कोणाच्या हाती मृत्यू आहे हे त्याला आधी कळूनही तो मृत्यू टाळू शकला नाही. एकामागून एक अशी देवकीची अपत्ये ठार करूनही कृष्ण त्याला सापडला नाही. गोकुळातील बालकृष्णाला मारण्याचे अनेक प्रयत्न फसले आणि शेवटी कृष्णानेच कंसाला मोक्ष दिला. एक शंका अशी की वसुदेव व देवकीला दोन वेगळ्या बंदीशाळेत ठेवले असते तर अपत्यसंभव टाळणं कंसाला सहज शक्य होतं. पण तशी बुद्धी कंसाला झाली नाही, कारण बुद्धी कर्मानुसारिणी आणि कर्म बुद्ध्यानुसारिणी असतं. म्हणून आपली वासना निर्मूळ करावी, भगवंताच्या इच्छेने चालावे. देहाला चिकटलेलं मन वासनामुक्त होऊन ते देवाला चिकटेल. मनाची शक्ती प्रचंड आहे. मन ही श्रीकृष्णाची विभूती आहे. वसिष्ठांच्या आश्रमात कामधेनू नावाची गाय होती. सगळ्या कामना पूर्ण करण्याचं सामर्थ्य त्या कामधेनूत होतं. जशी तुमची वासना तसं फळ तुम्हाला मिळेल. विश्वामित्र आणि वसिष्ठ यांच्यामध्ये वितुष्ट तिच्यामुळेच आलं. विश्वामित्राने तप करून आपल्या मनाचं सामर्थ्य इतकं वाढवलं की तो प्रतिसृष्टी निर्माण करू पाहत होता.
मन ही कामधेनूच आहे. मानवी शरीर हे वसिष्ठ मुनींच्या आश्रमाप्रमाणे सदाचाराने पवित्र असावे आणि सद्विचाराने मन पवित्र असावे, तर कामधेनूप्रमाणे मन होईल. त्या कामधेनूला अनुसंधानाने बांधावे आणि नामस्मरणाचा चारा द्यावा, म्हणजे जीवाची वासना कधीही देवाच्या इच्छेविरुद्ध जाणार नाही, जीवाचे कल्याण होईल. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण जय जय राम.